हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
पुरस्कार प्राप्त झालेल्यांच्या हातून आणखी चांगलं समाजकार्य होवो अशी अपेक्षा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी व्यक्त केली आहे. राहुरीमध्ये गरुड फाउंडेशनच्या वतीनं राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा पार पडलाय. यावेळी ते बोलत होते. समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात योगदान देणाऱ्या राज्यभरातील व्यक्तींचा सन्मान केला गेलाय आणि त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकली गेली आहे. समाजकार्यात अग्रेसर असणाऱ्या व्यक्तींना त्यांचं कौतुक केल्यानं आणखी चांगलं समाजकार्य करण्याची प्रेरणा मिळेल असं माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी म्हटलंय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राहुरीचे भूमिपुत्र तथा गडचिरोली येथील सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप रमेश भांड होते. गरुड फाउंडेशनच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा राहुरी कृषी विद्यापीठ या ठिकाणी पार पडला. वैद्यकीय, प्रशासकीय, सहकार, सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक, उद्योग, कृषी, पत्रकारिता, आरोग्य, आध्यात्मिक, पर्यावरण आणि क्रीडा या क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या संस्था आणि मान्यवर व्यक्तींचा विशेष सन्मान केला गेला.
सर्वप्रथम मी गरुड फाउंडेशन तसेच युवा ग्रामीण पत्रकार संघाचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आज राज्यस्तरीय सर्व राज्यातील जे उत्कृष्ट उद्योजक असतील, डॉक्टर असतील, शिक्षक असतील, त्याप्रमाणे समाजसेवक असतील, त्या सर्वांना येथे बोलवून त्यांचा सन्मान केला. त्याबद्दल मी दोन्ही संस्थांचे पहिल्यांदा आभार मानतो. तसेच आज माझ्यासारखे एक युवा उद्योजकाला जी त्यांनी सन्मान करून प्रेरणा दिली त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो.
आज महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी जे राज्यातील विविध क्षेत्रातील अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काही प्रतिभावंत व्यक्ती होते, ज्यांनी वेगवेगळ्या अतिउत्कृष्ट कामगिरी केलेली आहे, त्यांचा सत्कार आज गरुड प्रतिष्ठानच्या वतीने आज करण्यात आला. एक खूप चांगली गोष्ट आहे की समाजामध्ये अनेक वेगवेगळ्या ठिकाणी लोक आपापल्या परीने योगदान देत असतात, त्यामध्ये प्रावीण्य मिळवत असतात. तर अशा सत्कारामधनं त्यांना एक प्रेरणा मिळते आणि त्यांना एक नवीन उभारी मिळते की एक अजूनही पुढील काळामध्ये चांगली कामगिरी करावी. तसेच या सत्कार मूर्ती ज्या आहेत त्यांचा सत्कार झाल्यानंतर त्यांच्याकडे पाहूनही इतर लोक आदर्श घेतात आणि त्याप्रमाणे आपणही कामगिरी करावी, जेणेकरून आपलंही कुठेही नाव होईल, सत्कार होईल, या इतरांना त्याच्यामधून प्रेरणा मिळते. हे अतिशय चांगला उपक्रम गरुड प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आलेला आहे आणि मी त्यांना विनंती करतो की असाच हा उपक्रम दरवर्षी घेण्यात यावा, जेणेकरून अजूनही खूप काही जे आपल्या आजूबाजूला महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये खूप काही चांगले लोक काम करत आहेत, प्रावीण्य दाखवत आहेत, त्यांचाही यामधून दरवर्षी सत्कार करण्यात यावा असं मी त्यांना सूचना करतो.
आज रोजी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे गरुड फाउंडेशन व युवा ग्रामीण पत्रकार संघ यांच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांचा क्रीडा, आध्यात्मिक, राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील विविध मान्यवरांचा आपण शेकडो क्षेत्रातील मान्यवरांचा इथे आपण पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता व विविध मान्यवरांच्या हस्ते आपण पुरस्कार्थींना पुरस्कार देऊन सन्मानित केले असून आपण हा कार्यक्रम सोहळा दरवर्षी पार पडत असतो. या इथून पुढे आपण विविध क्षेत्रातील मान्यवर जे विविध क्षेत्रात काम करतात त्यांचा आपण नक्कीच विचार करून दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम आयोजित करू व त्यांना सन्मानित करण्याचं काम हे फाउंडेशन करत राहील. आजच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून राज्याचे माजी मंत्री प्राजक्त दादा तनपुरे व शिवसेना उबाठा गटाचे रावसाहेब नाना खेवरे व विजूभाऊ तमनर, संदीपजी भांड, पोलीस उप गडचिरोली येथील सहाय्यक आयुक्त संदीपजी भांडसाहेब व युवा ग्रामीण पत्रकार संघाचे पदाधिकारी व राहुरी तालुक्यातील पत्रकार व गरुड फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आकाशजी पुजारी यांचे असंख्य मान्यवर यावेळी उपस्थित होते.
याप्रसंगी ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब नाना खेवरे, यशवंत सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय तमनर, युवा ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण भोसले, शेखर चोरघे, सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे यांची उपस्थिती होती.
ग्रामीण पत्रकार संघ व गरुड फाउंडेशनने आयोजित केलेल्या या सन्मान सोहळ्याकरता आम्ही या ठिकाणी आमचे सहकारी रावसाहेब नाना खेवरे, आम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलो. मी गरुड फाउंडेशनचं मनापासून आभार व्यक्त करेल की समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगलं योगदान देणाऱ्या <clears throat> राज्यभरातल्या व्यक्तींचा या ठिकाणी सन्मान केला, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकली की जेणेकरून समाजकार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या मंडळींना कुठंतरी त्यांचं कौतुक केल्याने आणखीन चांगलं समाजकार्य करण्याची प्रेरणा त्यातून मिळेल आणि अजून चांगलं सामाजिक कार्य या सर्व पुरस्कारार्थींच्या हातून हो अशी सदिच्छा देतो. आणि असा एवढा चांगला कौतुकाचा सोहळा, अत्यंत दिमाखदार सोहळा चांगल्या पद्धतीनं आयोजित केल्याबद्दल गरुड फाउंडेशनचं देखील मनापासून आभार व्यक्त करतो.
पुरस्कार वितरण सोहळ्याचं नियोजन आणि संयोजन गरुड फाउंडेशनचे कार्यकारी अध्यक्ष रमेश खेमनर यांनी केलं. तर कार्यक्रमाला रामदास बाचकर, ज्ञानेश्वर बाचकर, रामचंद्र थोरात, रंगनाथ तमनर, पत्रकार अशोक मंडलिक, RR Jadhav, Javed Shaikh, Somnath Wagh यांच्यासह इतर मान्यवरांचं विशेष सहकार्य मिळालं. या सोहळ्यामुळे विविध क्षेत्रातील कार्यक्षम व्यक्तींना प्रोत्साहन मिळाले, ज्यामुळे भविष्यात ते अधिक चांगलं काम करण्यास प्रवृत्त होतील. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.